महाराष्ट्राचं राजकारण इतिहासात पहिल्यांदाच मराठा विरुद्ध ओबीसी असं वळण घेताना दिसतंय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण करणारे manoj jarange patil आणि ओबीसी समाजाचं आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी उपोषण करणारे Laxman Hake हे नवे चेहरे सामाजिक आणि राजकीय पटलावर समोर येताना दिसत आहेत. त्यातूनच जरांगे आणि हाके यांच्या आंदोलनाची तुलना देखील होताना दिसतीये. महाराष्ट्रात ओबीसी समाज हा कधीही एकसंध नव्हता, मात्र आरक्षणाच्या वादातून महाराष्ट्रात ओबीसी समाज हा एकत्र येताना दिसतोय आणि इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या राजकारणाला मराठा विरुद्ध ओबीसी असं वळण लागण्याची शक्यता निर्माण झाली. कोण आहे प्राध्यापक Laxman Hake? गेली 10 दिवस ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेलं उपोषण Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांनी आज स्थगित केलं. सरकारच्या शिष्टमंडळाने हाके यांची आज भेट घेतली. या शिष्टमंडळात Chhagan Bhujbal यांच्यासह इतरही नेते मंडळी होती. जर मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं तर ओबीसी आरक्षणात स्पर्धा वाढेल असं सांगत Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांनी गेली 10 दिवस जालन्यातील वडीगोद्री इथं उपोषण केलं. भाजपच्या अनेक नेत्यांनी या उपोषणाला पाठिंबा दर्शवला होता. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही हे पटवून दिल्यावर आपण उपोषण स्थगित केलंय असं Laxman Hake यांनी सांगितलं. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देत असलेले manoj jarange patil यांच्यासोबतच आता प्राध्यापक Laxman Hake हे देखील चर्चेचा विषय बनले आहेत. ओबीसी समाजाचा एक चेहरा म्हणून ते समोर आले आहेत. हाके हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातल्या जुजारपूर या गावचे आहेत. ते एका मेंढपाळ कुटुंबातील आहे. त्यांनी पुणे विद्यापीठातून MA केलं. त्यानंतर पुण्यातच फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी शिकवलं देखील. मात्र काही काळानंतर त्यांनी नोकरी सोडून पूर्णवेळ समाजकारण करण्याचं ठरवलं. ओबीसी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी ओबीसी संघर्ष सेनेची देखील स्थापना केली. या संघटनेच्या माध्यमातून ते ओबीसी समाजाचं काम करत आहेत. Laxman Hake यांच्या प्रामुख्याने दोन मागण्या आहेत. पहिली, मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याचं लेखी आश्वासन सरकारनं द्यावं. दोन, सगळे सोयरेच्या मागणीला आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र वाटपाला हाके यांनी विरोध केलाय. हाके यांनी नुकतीच माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. शिवसेना ठाकरे गटाकडून आपल्याला तिकीट मिळावं अशी त्यांची इच्छा होती. मात्र हा मतदारसंघ शरद पवारांच्या राष्ट्रवादीला गेल्याने ते शक्य झालं नाही. त्यामुळे त्यांनी मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली. ओबीसी समाज पक्षाच्या पाठिंब्यावर त्यांनी ही निवडणूक लढवली, परंतु त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. या निवडणुकीत त्यांना फक्त 5134 मतं मिळाली. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर ओबीसी समाजाचं आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी त्यांनी उपोषण केलं आणि पुन्हा एकदा ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून ते समोर येऊ लागले आहेत. तूर्तास त्यांनी उपोषण स्थगित केल्याचं वृत्त समोर आलं आहे. पुढच्या काळात मराठा विरुद्ध ओबीसी राजकारण कोणतं वळण घेतं ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.